आपण अनेकदा म्हणतो की नावात काय ठेवलंय, पण मित्रांनो, या नावामुळेच अनेकांचं आयुष्य बदललं आहे. असे अनेक हिरो हिरोईन व्यावसायिक आहेत ज्यांनी त्यांच्या नावात थोडासा बदल केला आणि तेव्हापासून त्यांच्या भाग्याचे दरवाजे कायमचेच खुलले. पण खरंच नाव बदलल्याने नशीब बदलतं का आणि त्यासाठी नेमकं काय करावं लागतं, हेच आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीचं नाव ही फक्त एक ओळख नसते, तर त्यामागे एक विशिष्ट ऊर्जा असते. जेव्हा एखादं नाव पुन्हा पुन्हा उच्चारलं जातं तेव्हा त्या नावाशी जोडलेली ऊर्जा देखील सतत त्या व्यक्तीवर परिणाम करत असते. आणि हेच कारण आहे की आपल्याकडे नाव ठेवताना वेळ, नक्षत्र, ग्रह आणि चंद्र राशी पाहिली जाते. ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की चंद्र हा भावनांचा आणि मनाचा कारक आहे. चंद्राचा आपल्या मनावर आणि विचारांवर प्रभाव पडत असतो आणि म्हणूनच नाव ठेवताना चंद्राच्या राशीशी जुळणारं नाव ठेवणं खूप फायद्याचं ठरतं. नाव आणि ग्रह यांच्यात जर योग्य समन्वय असेल तरच ते नाव त्या व्यक्तीला मानसिक स्थिरता, आत्मविश्वास आणि सकारात्मकता देऊ शकतं. पण जर नाव चुकीच्या ध्वनीपासून किंवा चुकीच्या अंकातून तयार झालं असेल तर ते वारंवार अडथळे, नकारात्मक विचार आणि संधींचा अभाव तयार करू शकतं. म्हणूनच काही वेळा ज्योतिषतज्ञ एखाद्या व्यक्तीचं नाव बदलण्याचा सल्ला देतात, विशेष करून जेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संघर्ष, मानसिक तणाव, आर्थिक अडचणी किंवा अपयश येत असेल अशा वेळेला. खूप वेळा आपण पाहतो की कलाकार, लेखक, राजकारणी किंवा बिझनेस करणारे लोक त्यांच्या नावात थोडा बदल करतात. काही जण पूर्ण नावच बदलतात तर काही जण स्पेलिंगमध्ये छोटे छोटे बदल करतात. या बदलांमागे मुख्य कारण असतं अंकशास्त्र. प्रत्येक अक्षराचं एक विशिष्ट अंकशास्त्रीय मूल्य असतं. हे संख्यात्मक मूल्य जर योग्य पद्धतीने जुळवलं गेलं तर ते व्यक्तीच्या जीवनात स्थैर्य, यश आणि समृद्धी घेऊन येऊ शकतं. म्हणजे बघा, जर एखाद्याचं नाव अंकशास्त्रानुसार अशुभ संख्येमध्ये येत असेल तर त्याने ते नाव बदलल्यावर येणारी नवीन संख्या त्याच्यासाठी शुभ ठरू शकते आणि याचा अनेक वेळा प्रत्यक्ष अनुभवही आला आहे. बऱ्याच कलाकारांनी हे आधी केलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्यांचं आधीचं करिअर फारसं यशस्वी नव्हतं त्यांच्या जीवनात नाव बदलल्यानंतर खूप मोठा बदल झालेला पाहायला मिळालाय. हे फक्त नशीब नाहीये, तर योग्य ऊर्जेचा योग्य वापर आहे. अर्थात नाव बदललं म्हणजे लगेच काहीतरी जादू होणार असं नाहीये, पण जर तुमचं सध्याचं नाव तुमच्या ग्रहस्थितीशी, नक्षत्राशी आणि चंद्राच्या ऊर्जेशी जुळत नसेल तर ते तुम्हाला अडचणी आणि नकारात्मक विचारांकडे घेऊन जातं. अशा वेळी योग्य नाव, योग्य स्पेलिंग, योग्य ध्वनी आणि योग्य अंकशास्त्रीय संरेखन यांचा वापर करून नाव बदललं गेलं तर यशाचं दार नक्कीच उघडतं.
नाव बदलण्यासाठी कोणत्याही निर्णयापूर्वी अनुभवी ज्योतिषाचा सल्ला घेणं आवश्यक आहे. ते तुमच्या कुंडलीनुसार ग्रहस्थिती पाहून नक्षत्र आणि चंद्र राशीच्या आधारे योग्य नाव सुचवू शकतात. हे नाव जेव्हा तुम्ही वापरायला सुरुवात करतात तेव्हा हळूहळू त्याची सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात शिरायला लागते. तुमची विचारसरणी बदलते, आत्मविश्वास वाढतो आणि संधीसुद्धा मिळायला हळूहळू सुरुवात होते. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती म्हणजे नाव बदलणं म्हणजे केवळ कागदोपत्री बदल नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या नावाचा स्वीकार करता, स्वतःमध्ये बदल स्वीकारता आणि बदलाला सामोरं जाण्याची मानसिक तयारी ठेवता, तेव्हाच ते नाव बदलण्याचा खरा परिणाम तुम्हाला मिळतो. अनेक लोक आपल्या मुलांचं नाव ठेवताना ज्योतिषाचा सल्ला घेतात. नवसाने मिळालेली मुलं असो किंवा एखाद्या महत्त्वाच्या प्रसंगी झालेली जन्मतारीख, अशा वेळी योग्य नक्षत्र, राशी आणि ग्रह पाहून योग्य अक्षरांपासून नाव ठेवणं फायद्याचं ठरतं. म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या जीवनात काही अडथळे सतत येत आहेत, खूप मेहनत करूनही अपेक्षित यश मिळत नाहीये, तर कधी वेळ काढून तुमच्या नावाचीही तपासणी करून बघा. ते तुमचं नशीब बदलू शकतं. पण लक्षात ठेवा, केवळ नाव बदलून काही होत नसतं. त्याचबरोबर प्रयत्न, श्रद्धा आणि योग्य मार्गदर्शन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.